साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, चोवीस तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. वेद वेदांग प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्यामार्फत माणगाव येथील दत्त मंदिर इथं गेले सहा दिवस सुरू असलेला दशग्रंथ पारायण आणि संहिता स्वाहाकारची आज सांगता झाली. या अनुषंगानं वेदाध्ययन महत्त्व, त्याच्या आजच्या जगराहाटीशी संबंध आणि त्याचा विचार का आवश्यक आहे याविषयीचे संस्थेचे उपाध्यक्ष वेदमूर्ती सचिन भाटवडेकर यांनी मौलिक माहिती दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष वेदमूर्ती भास्कर मुंडले, सचिव दत्तात्रय मुंडले, कोषाध्यक्ष वेदमूर्ती निलेश सरजोशी आणि वेदमूर्ती नारायण मुरवणे आदी उपस्थित होते.
स्वाहा. ओम राजन्मधुराणां गोवामृतस्य देवीं स्वाहा.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वकल्याणासाठी पसायदान लिहून ठेवलेलं आहे आणि ह्या पसायदानामध्ये विश्वाच्या कल्याणासाठी अत्यंत उत्तम अशी उदाहरणं देऊन त्यांनी विश्वाचं कल्याण कसं हे होईल हे सांगितलेलं आहे. हेच विश्वाचं कल्याण आज आपण जेव्हा आधुनिक जगामध्ये बघतो त्यावेळेस असं कुठेतरी मागे पडले संस्था असतात, अशी काही प्रतिष्ठानं असतात की विश्वकल्याणासाठी त्यांचं झटणं अजून देखील सुरू आहे. असंच एक प्रतिष्ठान सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आहे, वेद वेदांग प्रतिष्ठान सिंधुदुर्ग. आणि या प्रतिष्ठानमार्फत आज या माणगावच्या दत्त मंदिरामध्ये षडांग पारायण आणि संहिता स्वाहाकार आयोजित करण्यात आलेलं होतं. गेले सहा दिवस हा कार्यक्रम इथे सुरू आहे आणि आज त्याची सांगता होणार आहे. या एकूणच कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आता आपल्या बरोबर आहेत वेदमूर्ती सचिन भाटवडेकर. मी त्यांनाच विचारेन. भाटवडेकरजी नमस्कार.
फार विश्वाच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी खूप सुंदर असं पसायदान लिहून ठेवलेलं आहे, परंतु ते आपण आता कुठेतरी विसरत चाललोय. खूप छोटे छोटे उदाहरणं देऊन त्यांनी खूप चांगलं सांगून ठेवलेलं होतं, परंतु आजच्या आपल्या जीवनामध्ये आपण ते सगळं पाठीमागे टाकून केवळ आधुनिकतेच्या नावाखाली खूप पुढे जात चाललेलो आहे, परंतु आपली संस्कृती कुठेतरी आपण पाठी टाकतोय. एकूणच हा जो काही तुम्ही कार्यक्रम इथे केलाय, काय सांगाल त्या संदर्भामध्ये, तुमचा उद्देश काय होता?
नमस्कार. आपण माणगाव दत्त मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. त्या परिसरामध्ये गेले सहा दिवस हा ऋग्वेद संहिता स्वाहाकार सोहळा आणि षडंग पारायण सोहळा सुरू झालेला होता. आज त्याची सांगता आहे. वेद चार आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. हे वेद म्हणजे साक्षात परमेश्वराचे निश्वास आहेत. तस्य निश्वसितम वेदाः असं म्हटलं जातं. वेदांमध्ये माणसाच्या कल्याणाचं तत्व हे निहित आहे. या सर्वत्र चालू राहतात, त्यामुळे संपूर्ण विश्वाची स्थिती होते आणि पर्यावरणाची शुद्धीही होते. हे वैज्ञानिक सत्यही आहे आणि त्याला अनुसरून या ठिकाणी हा ऋग्वेद संहिता स्वाहाकार गेले सहा दिवस चालू होता. संहिता ही बहुधा बहुतेक लोकांना माहीत आहे, तो मंत्रांचा विभाग आहे संहिता म्हणजे. परंतु केवळ संहिता म्हणजे वेद नसून या वेद पुरुषाची अंग आहेत. जशी आपण व्यक्तीची अंग असतात तशी पुरुषाची ह्या वेद पुरुषाची अंग आहेत. त्याला म मस्तक आहे, पाय आहेत, नाक आहे, डोळे आहेत. ही जी अंग आहेत त्यांना ती अंग म्हणजेच शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, ज्योतिष आणि छंद, छंदशास्त्र ही त्याची विद अंग आहेत. मग या अंगांच्या समवेत संपूर्ण वेदपुरुषाचं पारायण केलं अथवा अनुष्ठान केलं तर तो वेदपुरुष हा फलद्रूप होतो. आणि असं फलश्रुती आहे की ब्रह्मलोके महीयते, त्याला ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. मनुष्य जीवनाची ऐहिक इति कर्तव्यता आणि पारलौकिक इति कर्तव्यता साधता येते. त्याकरिता म्हणून षडंगासहित संहितेचं अध्ययन आणि अध्यापन आणि त्याचा विनियोग म्हणजेच यज्ञयागादी क्रिया ह्या झाल्या पाहिजेत. आणि आजकाल कसं झालंय की केवळ संहितेचं अध्ययन अध्यापन केलं जातं, ही षडंग कुठंतरी मागे पडतायत काळाच्या अनुरोधाने. तर यांचं सुद्धा अध्ययन अध्यापन झालं पाहिजे आणि ते ज्ञान हे पूर्णपणे टिकलं पाहिजे, जे आरंभापासून आत्तापर्यंत चालत आलंय. त्यामध्ये काना मात्रा वेलांटी कशातही बदल नाही, ते जसं उत्पन्न झालं तसंच्या तसं आत्तापर्यंत टिकून आहे. ते पुन्हा पुढं टिकलं पाहिजे. त्यासाठी त्यासाठी हे टिकवण्याची धुरा आपल्यावरतीच आहे. अर्थातच विद्यार्थ्यांना त्याकरिता पुनर्बलन देण्यासाठी म्हणून आमची ही वेदवेदांग प्रतिष्ठान नावाची संस्था आहे. या संस्थेच्याद्वारे ही जी षडंग आत्ता मी सांगितली, शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, ज्योतिषशास्त्र, आपली पुराणं आहेत, अठरा पुराणं आहेत, परंतु पुराणांमध्ये काय काय सांगितलं त्यासंबंधीचं ज्ञान हे आपण घेऊन समाजासमोर आणलं पाहिजे. त्याकरिता म्हणून विद्यार्थ्यांना पुनर्बलन देणे, त्यांच्या परीक्षा घेणे, त्यांच्याकडून हे सगळं त्यां शिकवून पाठ करून कंठस्थ करून घेणे याकरिता म्हणून ही संस्था कार्यरत आहे. आज दोन वर्ष झाली या संस्थेचं कार्य चालू आहे. हा दुसरा पारायण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. तर विद्यार्थी आज जवळजवळ बारा विद्यार्थ्यांनी यामध्ये कंठस्थ पारायणामध्ये सहभाग घेतला होता. कंठस्थ पारायण म्हणजे कुठेही पोथी न वापरता, पुस्तक न वापरता, अथपासून इतिपर्यंत सगळा वेद हा अगदी मुखोद्गत असणारे असे विद्यार्थी त्यांनी हा इथं सहभाग घेतला होता आणि त्यांच्याद्वारे विश्वाच्या कल्याणाकरिता म्हणून हे पारायण झालं. ज्या ध्वनिलहरींचा परिणाम, चांगला परिणाम हा सगळ्यांवरती होतो. कुठंतरी ही अशी पारायणं जशी जशी होत जातील, जशी जशी वाढत जातील, तसा तसा त्या त्या भागातील लोकांवरती त्याचा परिणाम, चांगला परिणाम होईल आणि त्याकरिता म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी ही पारायणं झाली पाहिजेत, त्यांचं आयोजन झालं पाहिजे. त्यासाठी म्हणून आमची संस्था अत्यंत प्रयत्नरत आहे.
त्याचबरोबर एक प्रश्न मला विचारावासा वाटतो की जसं तुम्ही म्हणालात की आता बारा विद्यार्थी कंठस्थ त्यांनी याचं पारायण केलं. आज आपण बघतो की आधुनिकता तर आहेच, म्हणजे जगाच्या ह्याच्याप्रमाणे आपण चालतोय. आज ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत आपण आलेलो आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापरही सुरू झालेला आहे. मग आपली बुद्धिमत्ता कुठे कमी पडतेय का? किंवा जर या सगळ्या प्रवाहामध्ये आपल्या मुलांना जर घेऊन जायचं असेल तर हे वेद, पुराण, संहिता वगैरे कुठे आहे, ते आउटडेटेड झाले असा कुठेतरी एखादा सूर आपल्याकडे दिसतो. काय सांगाल या संदर्भात आजच्या या पालकांना?
काय त्याच्या संबंधात असलेलं महत्त्व आपल्याला कळलेलं नाही म्हणून आपण त्याच्यापासून दूर झालेलो आहोत. आणि कुठंतरी पुढं पुढं गेल्यानंतर कळतं की नाही बाबा, यात सुद्धा आपलं कुठेतरी अडतंय. उदाहरणार्थ एक आपण मोबाईल हा विषय घेऊया. मोबाईलमध्ये आता एवढ्या गोष्टी वाढत चालल्या आहेत, एवढ्या गोष्टी वाढत चालल्या आहेत की कुठेतरी असं वाटतंय की आता इथं थांबूया. म्हणजे सांगण्याचा उद्देश कुठेतरी ते थांबणार आहे. आणि हा जो विषय आहे हा अगदी विश्वाच्या आरंभापासून आलेला आहे आणि हा सर्वतोपरी बुद्धीवरतीच अवलंबून आहे. कारण ते कंठस्थ करण्याकरिता बुद्धी पाहिजे आणि ते बुद्धीवरतीच अवलंबून असल्यामुळे यामुळे बुद्धीची अत्यंत वाढ होत जाते, कारण ते पाठांतरच करायचं आहे आणि पाठांतर केलेला वेदच फलद्रूप होतो. आपली आत्ता सध्याची दृष्टी कशी असते की आपल्याला आत्ता इथं काही केलं तर लगेच तात्काळ परिणाम पाहिजेत, ते दिसत नाहीत. म्हणून वेदांपासून किंवा या अनुष्ठानांपासून कुठंतरी लोकांची मानसिकता ही दूर होत गेली आणि इकडे अविश्वासदर्शक असे दृष्टिकोन दिसायला लागले आणि हळूहळू नास्तिकता वाढायला लागली. पण असं नाहीये. हे अर्थातच अत्यंत श्रद्धेने याचं अनुष्ठान केल्यानंतर त्याचे चांगले परिणाम दिसतात, बुद्धीची वाढ होतेच. अशी ही मूळ वेदविद्या आहे आणि सगळ्या विद्यांचा आ मूळ आगम हा वेदांमधूनच होतो. कोणतीही विद्या असू देत, जी आपण आत्ताचं वैज्ञानशास्त्र, फिजिक्स म्हणा, केमिस्ट्री, सगळ्यांचं मूळ हे वेदांमध्येच आहे. आणि हे आपल्या ऋषीमुनींनी ही सगळी शास्त्र टिकवून ठेवली आजपर्यंत. त्यामुळे ते आपल्याला टिकवून ठेवून त्याच्यापुढे पुढे संशोधन करण्यासाठी मूळ अभ्यास केल्याशिवाय पुढे संशोधन कसं होणार, त्यासाठी मुळातून पुढे गेलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून हे प्रयत्न आहेत.
एकूणच आपण बघितलं, वेद वेदांग प्रतिष्ठान सिंधुदुर्ग याच्या वतीने हा गेले सहा दिवस इथे हा कार्यक्रम सुरू होता. त्यांनी एक सांगितलेलं आहे ते बरोबर आहे की ध्वनी लहरी ज्या असतात त्या ध्वनी लहरीच्या माध्यमातून त्याचे जे परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती होत असतात. आपण बघतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार छोट्या छोट्या गोष्टींसाठी सोळा, सतरा, अठरा वर्षांची मुलं ही आत्महत्या करतात. हे निगेटिव्ह विचार त्यांच्या मनातून जर घालून टाकायचे असतील तर अशा गोष्टी सातत्याने व्हायला पाहिजेत की ज्या पूर्वी आपल्या घराघरांमधून होत होत्या. निश्चितच आत्ताच्या फास्ट जीवनामध्ये थोडासा वेळ याच्यासाठी जर दिला तर आपण हे पुन्हा साध्य करू शकतो. हेच या वेद वेदांग प्रतिष्ठानचं उद्दिष्ट आहे आणि त्या निमित्ताने त्यांनी यासाठी पावलं देखील उचललेली आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे जर कार्यक्रम जर सुरू झाले तर निश्चितच त्याचा अत्यंत चांगला परिणाम येत्या कालावधीमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांवरती निश्चितपणे बघू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.